नमस्कार, मी रश्मी खोके, सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत सहभागी होत आहेत. आजच्या वातावरणाचा ठावठिकाव तर आपल्याला आहेतच. अचानक वातावरणात होणारा बदल, कधीकधी तर नक्की कोणता ऋतू चालू आहे हेच कळेना होतं. 4 महिन्याची वाट न पाहता तीनही ऋतू एकाच दिवसात अनुभवायला मिळते आणि याच विषयाला अनुसरून मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माणुसकी. माणसातच माणुसकी राहिली नाही, मग निसर्ग तरी कसा नैसर्गिक राहील? माणसातच माणुसकी राहिली नाही, मग निसर्ग तरी कसा नैसर्गिक राहील? माणसं सेकंदाला रूप बदलते, मग निसर्ग का 4 महिन्याची वाट पाहिल? कधी हिवाळा, कधी उन्हाळा, तर कधी पावसाळा राहील. कधी हिवाळा, कधी उन्हाळा, तर कधी पावसाळा राहील. एकाच दिवसात सारे ऋतू बघता येईल. माणसानेच सारे बंधन तोडले, मग तोच का बंधनात राहून 4 महिन्याची वाट पाहिल? निसर्गापासून मिळणारं ऑक्सिजन जेव्हा दवाखान्यातील बेडवर ऑक्सिजन बॉटल थ्रू दिला जाईल. निसर्गापासून मिळणारा ऑक्सिजन जेव्हा दवाखान्यातील बेडवर ऑक्सिजन बॉटल थ्रू दिला जाईल आणि निसर्गाची जागा आजच्या टेक्नॉलॉजीला दिली जाईल. निसर्गाला नाही का भावना, तेव्हा त्याला नाही का हर्ट होईल? मग निसर्ग का नैसर्गिक राहून 4 महिन्याची वाट पाहिल? आपल्याला त्याची कदर नाही, मग तोच का आपली नेहमी कदर करत राहील? आपल्याला त्याची कदर नाही, मग तोच का आपली नेहमी कदर करत राहील? आपल्याला निसर्गात रमायला वेळ नाही, मग निसर्ग का म्हणून नैसर्गिक राहील? माणसं सेकंदाला रूप बदलते, मग निसर्ग का त्याचं रूप बदलायला 4 महिन्याची वाट पाहिल? म्हणून म्हणते माणसांनो, निसर्गाशी माणुसकीने चला. म्हणून म्हणते माणसांनो, निसर्गाशी माणुसकीने चला. इथे तिथे जिथे तिथे कचरा करणं टाळा. हे माणसा, झाडांची सावली हवी ना तुला? हे माणसा, झाडांची सावली हवी ना तुला? मग का घालतो झाडांवर कुऱ्हाडीचा घाला? रात्रीसुद्धा उजेड हवाय ना तुला? रात्रीसुद्धा उजेड हवाय ना तुला? मग माणुसकीच्या नात्याने जप की निसर्गाला, माणुसकीच्या नात्याने जप की निसर्गाला. धन्यवाद.